काय मंडळी, काय चाललंय बघा. आमचा कसा चालू आहे बे तिकडं. जत्रा आहे कोंबड्याची, या जेवायला. पूजा करते, भाकरी ताय आहे आणि भाकरी करायची चालू आहे. त्या ही अशी चूल मांडली बघा, दगडाची
चिकन टाकलं की रे.
दगडाची चूल मांडली अशी. पूजा, काय चाललंय?
हाव. चालू आहे भाकरी करायला, भाजायला लय
हो, आई आणि पूजा भाकरी करते. त्या आई थापून देते, पूजा भाजते. या कसं वाटतंय का?
बरंच म्हणायचं काय.
हा, पूजा म्हणते बरंच वाटतंय का? अगं लय भारी वाटतंय का तर असं मोकळ्या रानात, मोकळ्या मैदानात. आणि हो का इथं गाडी लावली आपली, असं पाल केलं इथं ह्याचं चवाळ्याचं.
टेंट केलाय टेंट.
हा टेंट केलाय ना. दर्शन म्हणत होता ना, पिकनिक मनवाय जायचंय, आहे का नाही? आणि हे का ह्या ठिकाणी भाकरी चालू आहे त्या. आणि इथं चालू आहे भाजी कोंबड्याची करायला. योगेश भाऊ, गणू, अमोल आणि लखन. कोंबड्या चालू आहे इकडे शिजवायला. भरपूर असं कोंबडा येतं, 8-9 कोंबडा येतं. त्याच्यामुळं चूल बी तशीच मांडली त्याच मानानं.
बसते
बाबा केवढी चूल आहे मोठी. आता इकडं कोणी कोणी बारकं बारकं बोकड आणले ते ना, तर तेवढंच मटण पडलंय कोंबड्याचं आपल्यात भरपूर. काय टाकायचंय? हा, वरण टाकायचं. मग हे अशा प्रकारे चालू आहे काम. सगळ्याचं कामात आहे ती, सगळे व्यस्त आहे ती. आणि हे झाल्यानंतर आम्ही जाणार आहे निवद दावायला खाली मसुबाकड, पुन्हा धावजी बाबाकड.
बांगड्या नाही फोडून काढायला लागले, पिचकलेले होते, पिचकलेले.
पूजाचं चालू आहे त्या बांगड्या काढाय का तर भाकरी करताना तिला अडचण येते. आता लागली गोट काढायला, आहे का नाही?
अहो लय साडीचं वाटोळं व्हायला.
होय, बर बर बर, काढा काढा. मग काय झालं?
जोर लगा की हिला रहे हो चक्कर गणू.
हे शापीर बाई तर हिला रे हे चिकन हो.
शाबीर भाई.
बर, आणि कालवण झाल्यावरती सगळ्याला बोलवतो जेवायला या मस्त पैकी. जास्त काय कालवण करत नाही, पातळ सुक सुकच खाऊया सगळी, आहे का नाही? येशू बोल की, काय कसं वाटतंय? काय नाही, काय तू तर बोलच नाही, काय नाही. हा, तू तर दंगच आहे. हा, बोल की काहीतरी.
मला वर जायचं.
झोप लागली. देवाला जायचंय, यशला जायचंय, देवाच्या पाया पडायला जायचंय. आपला निवद तयार झाला ना, मग आपण जाणार आहे देवाच्या पाया पडायला. हा, फॅमिलीला बोलू की आपल्या आपल्या फॅमिलीला बोलू की पाया पडाया म्हणून.
बर, जत्रतनच
हा
जत्रतन जायचं.
हा, बरं, जाऊ जत्रा जाऊ. यश म्हणतोय जत्रा जायचं यशला.
प्रत्येकाची आपली आपली कामं चालू आहेत, सगळे व्यस्त आहे ती. तर बघूया आपण कालवण कसं झालंय ते पुन्हा. हा नमस्कार मंडळी, बघा आता जेवणाचा बेत चालू आहे आमचा. चिकन बिकन मस्त बघ शिजलेला आहे. पूजा, कशी झाली भाजी?
एक नंबर खतरा.
हो. आणि इकडं शाकाहारी 2 शिट बसले ती. हरभऱ्याची भाजी आणि मेथीची भाजी, लखन, दर्शू हाय.
अहो बटाट्याची भाजी. हाय.
आणि इकडे दादा यश, गणू भाऊ गाडीतच बसले ते बघा तिकडं. <laughs> बा खाली लय पोपट उडतोय पण. चला मग मंडळी जेवण करूयात, या जेवायला तुम्ही पण. बाय.
तुम्ही दिसला ना.